मित्रांनो, हे बघा, हाडांचं वल्गन लागलंय. हाडं पडलं भरपूर, जामच हाडं पडलं मित्रांनो. हे बघा, हाडांचा पाऊस पडलाय. बघा, नुसतं हाडं वल्गन लागले, वल्गन हाडांची. अक्षयचं सोडून घेते. हे बघा मित्रांनो, हाडांची वल्गन. बघा, बादल्यान टाकून घेतलं. जामच बारीक आहेत मित्रांनो हाडं. बघा, खरब्या पण पडल्यात थोड्या, चांगल्या आहेत पण. हे बघा, नुसतं हाडं, भरपूर हाडं पडलेत आज.